जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण बघत आहेत Bass Johar News Maharashtra, आवाज आदिवासींचा. प्रकाशा शहरातील कोळदा ते खेरदिगड रस्त्यावर नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाला आदिवासी क्रांतीवीर टंट्या मामा भिल किंवा खाज्या नाईक यांचे नाव देण्यात यावे, अशी मागणी भारत आदिवासी संविधान सेना संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणी संदर्भात भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांना अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. प्रकाशा हे शहर खानदेशची काशी म्हणून ओळखले जाते असून संपूर्ण परिसर हा आदिवासी बहुल आहे. स्वतंत्र लढ्यात मोलाचे योगदान देणाऱ्या आदिवासी क्रांतीवीरांच्या नावाने पुलाचे नामकरण करण्यात यावे, अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या विषयावर प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा भारत आदिवासी संविधान सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या निवेदनाचे प्रती मुख्यमंत्री व गृहमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री तसेच जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देखील पाठवण्यात आले आहेत. उपस्थित संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते: सतीश पी ठाकरे, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र, किरण ठाकरे, तालुका अध्यक्ष, शहादा, सुनील भिल, बास तालुका संघटक, योगेश बी पवार, बास कार्यकर्ता, राहुल आरुखडे, बास कार्यकर्ता, रोहित पवार, बास कार्यकर्ता, गोपाल भंडारी, राज्याध्यक्ष, बिरसा फायटर संघटना, जगदीश दुधवे, सामाजिक कार्यकर्ता, तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी असे उपस्थित होते.
जय आदिवासी, जय जोहार. आज आम्ही आदिवासी सामाजिक संघटना मिळून भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटरच्या वतीने माननीय प्रांत साहेब यांना निवेदन दिले. हा निवेदन असं आहे की जो कोळदा ते खेडदिगर रस्त्याला जो प्रकाश येथे पूल बांधण्यात आले, त्याला आदिवासी क्रांतीवीर खाज्या नाईक किंवा टंट्या भील हे नाव देण्यात यावे, कारण हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. पूर्ण सत्तर टक्के आदिवासी आहे, म्हणून आम्ही ही मागणी केली शासनाला. तर शासनाने आमच्या आदिवासी अ, सामाजिक अ, आदिवासी जिल्हा असून याच्यावर विचार करून आदिवासी क्रांतीवीरच्या नाव देण्यात यावे, हीच मागची हीच मागची आमची मागणी आहे. कारण अ, याला आज अ, नंदुरबार जिल्हा चळवळीपासून निघालेला जिल्हा आहे, तर याला क्रांतीवीर टंट्या भील खाज्या नाईक यांचे नाव देण्यात यावे, हीच आमची मागणी आहे. शासनाला लवकरात लवकर हे नाव देण्यात यावे. जोहार, जय आदिवासी.